नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, सध्या कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि तसेच सोयाबीन दरामध्ये दोनशे ते तीनशे रुपयांनी घसरण झाली. चला तर आज जाणून घेऊया विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जिंकू शकता एक स्प्रे पंप. स्प्रे पंपची अनाउन्समेंट मी व्हॉट्सअपमध्ये सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीची पहिली जी बाजार समिती आहे तिचं नाव आहे वरोरा आणि आपण बाजारभाव सांगत आहे कापूस बाजारभाव. सध्या आज कापसाला बाजारभाव भेटला वरोरामध्ये सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव भेटला सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती वरोरा खांबाडा, इथे आवक झाली चौदाशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी भाव भेटला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला सात हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव भेटला सहा हजार सातशे रुपये. तर शेतकरी मंडळी, हे दोन बाजार समितीचे कापूस दर आपल्याकडे जाहीर झालेले आहे. अशाच दोन नवीन बाजार समितीचे सोयाबीन दर जाहीर झालेले आहे, ते पण आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की सोयाबीनला पण आज काय बाजारभाव भेटला आणि नवीन बाजार समितीचे भाव जसे अपडेट जाहीर आपल्याकडे येईल तसा तुम्हाला व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.